पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील भारत सेवा संस्थेच्या वतीने सभासदांना आठ टक्के डिव्हिडंड व ठेवीवरती व्याज चार टक्के वाटप करण्यात आल्याची माहिती संस्थेचे चेअरमन विष्णुपंत कुडित्रेकर यांनी दिली. चेअरमन पुढे बोलताना म्हणाले, सभासदांना दसरा सणात आर्थिक अडचण भासू नये म्हणून दसरा सणात सभासदांना डिव्हिडंड वाटप शुभारंभ करण्यात आला आहे. सभासदांना सहा लाख एकोणतीस हजार पाचशे बासष्ट रुपये तर ठेवीवरील व्याज छत्तीस हजार दोनशे एकोणसाठ रुपये इतक्या रकमेचे वाटप करण्यात येणार आहे. यावेळी संस्थेचे चेअरमन विष्णुपंत कुडित्रेकर, व्हाईस चेअरमन खंडेराव हवलदार, माजी चेअरमन मोहन दुंद्रे यांच्या हस्ते संस्थेच्या सभासदांना डिव्हिडंड वाटप करण्यात आले. यावेळी माजी चेअरमन संजय डकरे, नवनाथ गुडाळे, दिनकर शिंदे, धैर्यशील पाटील, सम्राटसिंह पाटील, प्रकाश दुंद्रे, भागोजी जोंग, महेश कुरणे, पांडुरंग पाटील, गोविंद चौगले, भारती पाटील, मालन परीट, अर्जुन लाड, राजाराम डकरे, राजाराम रणदिवे, लक्ष्मण देवळकर, तानाजी देवळकर, सचिव कृष्णात पाटील, निवास पाटील, सीताराम चांदणे आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, राशिवडे.
राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी या संस्थेचा त्र्याऐंशीवा अहवालानुसार जो नफा झाला, त्या नफ्यामध्ये ठेवीवरील व्याज चार टक्के आणि डिव्हिडंड आठ टक्के सभासदांना देण्यात आलेला आहे.
एकूण संस्थेचे शेअर भांडवल दोन हजार चोवीसचे अठ्ठ्याहत्तर लाख अडुसष्ट हजार आठशे चौदा, यावर आठ टक्के प्रमाणात डिव्हिडंड सहा लाख एकोणतीस हजार पाचशे बासष्ट रुपयाचं वाटप करण्यात येणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.